Aannasaheb Rathod यांचे गेवराई मतदारांना आव्हानपत्रक. गेवराई तालुक्याची दुर्गतीकडे होत चाललेली वाटचाल थांबवण्यासाठी यावर्षीच्या विधानसभा निवडणुकीत मी अण्णासाहेब शिवदास राठोड 228 गेवराई विधानसभा निवडणूक लढवणार आहे. मी एक सर्वसामान्य घरातील साध माणूस आहे. खरंतर आपला जन्म हा फक्त परपंच करण्यासाठी झालेला नसून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो याचा मी विचार केला असता आपल्या गेवराई तालुक्याचा विकास करण्यासाठी मी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. खोट बोलून, खोटी आश्वासने देऊन समाजसेवा ही केल्या जात नसते. समाजसेवा करण्यासाठी निष्पाप वृत्ती असावी लागते. मी एक सर्वसामान्य घरातून असल्यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्या समस्या सोडवण्यासाठी आपण सर्वतोपरी कष्ट करतो हे मला उत्तमरित्या माहीत आहे. या सर्व गोष्टी समजून मी आपला समाज बंधू या नात्याने आश्वासन देतो की मी आपल्या सर्व मागण्या आणि अडचणी सभागृहपर्यंत पोहोचवेल आणि शासनाकडून आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी सदैव प्रयत्नशील राहील. पण यासाठी मला आपल्या साथीची आणि सहकार्याची गरज लागेल आणि आपण सर्वजण मला सहकार्य कराल याचा मला पूर्णतः विश्वास आहे. साधारणपणे कोणत्याही निवडणुकीत उमेदवार मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध प्रकारच्या घोषणा आणि जाहीरनामा पत्रक देतात, पण मी मांडत असलेला हा जाहीरनामा या परंपरेत अंतर्भूत नाही हे मी प्रामाणिकपणे नमूद करत आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना आकर्षित करण्यापेक्षा मला मिळणाऱ्या लोकप्रतिनिधित्वाचा उपयोग मी मतदार आणि मतदारसंघाच्या हिताच्या कोणत्या कामासाठी वापरलं पाहिजे आणि ते मी कुठे वापरू इच्छितो हे मी या आवाहन पत्रकातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळेच या आवाहन पत्रकातल्या मुद्द्यांना सुरुवात करण्याआधी मी आश्वासन देतो की या निवडणुकीनंतर मिळणार अधिकारपद म्हणजे सन्माननीय सभागृहातला आपल्या हक्काचा आवाज असेल. मला मिळणारे अधिकार म्हणजे आपल्या सगळ्यांच्या हिताची कामे पुढे नेण्याचे माध्यम असेल. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव कार्यक्षम व कटिबद्ध राहील. तुमच्या अडचणी सोडवणे हीच माझी जबाबदारी असेल आणि माझ्या मतदारसंघातील जनता हेच माझे प्रथम प्राधान्य असेल. अण्णासाहेब शिवदास राठोड, तालुका अध्यक्ष, गेवराई राष्ट्रवादी.